नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्य सरकारने आता येथे कापूस व सोयाबीनसाठी हेक्टरी 5000 रुपये असे अनुदान जाहीर केले होते. परंतु मित्रांनो, हे अनुदान येथे आता या तारखेला मिळणार, त्या तारखेला मिळणार अशा घोषणा चालू आहे. मित्रांनो, या अनुदानासाठी शेतकरी त्रस्त झाला आहे, तरी पण आतापर्यंत ह्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा झाले नाही. कारण मित्रांनो, यासाठी अनेक अनेक अशा अडचणी राज्य सरकार येथे देत आहे, त्यामध्ये ते निर्माण करत आहे. परंतु मित्रांनो, या अडचणीमुळे आतापर्यंत शेतकऱ्यांना हे कापूस सोयाबीन अनुदान त्यांच्या बँक खात्यात जमा झाले नाही. मित्रांनो, अशातच एक अटसुद्धा घातलेली होती. तर मित्रांनो, त्या नेमक्या कोणत्या अटी आहे आणि त्या नेमक्या कोणत्या अटी आता येथे कमी करण्यात आलेल्या आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती आपण या व्हिडिओतून पाहूया. तर आता मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, येथे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत शासन निर्णय झालेला आहे. यासाठीची कार्यपद्धती कळवण्यात आलेली असून त्यानुसार कापूस सोयाबीन अर्थसहाय्य देण्यासाठीचे काम प्रगतीपथावर आहे. आणि मित्रांनो, अर्थसहाय्य देताना सामायिक शेतकऱ्यांच्या सामायिक क्षेत्रामध्ये समाविष्ट असलेल्या संयुक्त खातेदारापैकी एकासह हिस्सेदाराच्या नावावर मदतीची सर्व रक्कम जमा करताना शपथपत्र करून घेतले जाते. त्यानुसार कापूस सोयाबीन मदतीची रक्कम जमा करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे ॲफिडेव्हिट स्वरूपात घेण्यात येत आहे. मात्र या अर्थसहाय्यासाठी आवश्यक शपथपत्र 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर देणे आवश्यक आहे किंवा कसे, याबाबत शेतकऱ्याकडून विचारणा सुरू झाली होती. दरम्यान 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर शपथपत्र देण्याची कुठलीही सक्ती नसून केवळ 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावून साध्या कागदावर शेतकऱ्यांनी शपथपत्र आपल्या तालुक्याच्या सेतू कार्यालयाकडून यांच्याकडून साक्षांकित करून कृषी विभागातील संबंधित कर्मचाऱ्याकडे जमा करावी. आणि मित्रांनो, तसेच सदर ॲफिडेव्हिट फक्त संयुक्त खातेदारांच्या ना हरकतीसाठीच असल्याने सरसकट सर्व शेतकऱ्यांनी देण्याची आवश्यकता नाही, असेही उपविभागीय अधिकारी डॉक्टर पुरी यांनी स्पष्ट केले आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता की आता 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरची गरज नसून फक्त 10 रुपयाच्या कोर्ट फी स्टॅम्पवर शेतकऱ्यांची, सामायिक शेतकऱ्यांची शपथपत्र आपण येथे कृषी अधिकाऱ्याकडे येथे देऊ शकता. त्यावर सुद्धा आपल्याला येथे कापूस सोयाबीन अनुदान तुमच्या बँक खात्यात येथे जमा केले जाईल. तर मित्रांनो, आता तुम्हाला येथे चिंता करण्याची गरज नाही. आता 100 रुपये स्टॅम्पची येथे गरज राहिली नाही. फक्त तुम्ही 10 रुपयाच्या कोर्ट फी स्टॅम्पनुसार येथे काम आपले चालवू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.